नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे बुद्धवाणी या चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण बुद्ध आणि त्याचा धम्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले हे ग्रंथ, या ग्रंथामधील भगवान बुद्धानंतर त्यांचा उत्तराधिकारी कोण यावर आपण चर्चा करणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कमेंट करून कळवा. विषय आहे, ख्रिस्त हा स्वतःला ख्रिश्चन धर्माचा प्रणेता मानित असे. शिवाय तो आपणाला देवपुत्र मानित असे. माणसाने ख्रिस्त हा देवपुत्र आहे असे जोपर्यंत मानले नाही तोपर्यंत त्याला मुक्ती नाही अशी ख्रिस्ताची अट होती. अशा रीतीने ख्रिस्त धर्मयाची मुक्ती ख्रिस्तने व ख्रिस्ताला प्रणेता व देवपुत्र मानण्यावर अवलंबून ठेवल्याने त्याने ख्रिस्त धर्मियांचा स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केलेले आहे. इस्लाम धर्माचा प्रणेता महम्मद हा स्वतःला परमेश्वराचा पैगंबर प्रेषित मानित असे. याशिवाय तो असे मानित असे की माणसाने दोन अटी मान्य केल्याशिवाय त्याला निजात अर्थात मुक्ती नाही. इस्लाम धर्मातील मुमुक्षुने प्रथम महम्मदास देवाचा प्रेषित मानले पाहिजे. इस्लाम धर्मातील मुमुक्षुने नंतर महम्मद हा परमेश्वराचा शेवटचा पैगंबर आहे असे पण मानले पाहिजे. इस्लाम धर्मात वरील दोन अटी मानणाऱ्याचा मोक्षाचा मार्ग खुला आहे. मुसलमानाचा मोक्ष हा महम्मदाला देवप्रेषित समजण्यावर अवलंबून ठेवल्यामुळे महम्मदाने आपणा स्वतःला इस्लामी धर्मात स्थान निर्माण केले आहे. भगवान बुद्धाने अशी कधीही आट घातली नाही. शुद्धोधन आणि महामाया यांचे आपण वारसपुत्र आहोत. या पलीकडे स्वतःसंबंध तो अधिक काही म्हणत नाही. येशू ख्रिस्तू आणि महम्मद यांनी आपल्याला धर्मशासनात स्वतःसाठी जशी विशेष स्थाने निर्मिली आहे, मोक्षाच्या मार्गात आपले महत्त्व सांगितले असे भगवान बुद्धाने केलेले नाही. यामुळेच त्यांच्या वैयक्तिक जीवनासंबंधी विपुल माहिती उपलब्ध असतानाही ती आपल्यापर्यंत येऊ पोहोचली नाही. पहिली बुद्ध संगती ही बुद्धाच्या नंतर लवकरच भरवली गेली हे सर्वश्रुतच आहे. या संगतीच्या अध्यक्षस्थानी काश्यप हा होता आणि त्यावेळी बुद्धाच्या कपिलवस्तूचेच रहिवासी आणि ज्यांनी त्याच्याबरोबर त्यांच्या निर्वाण काळापर्यंत परिभ्रमण केले तो आनंद आणि उपाली त्या संगतीला उपस्थित होते. परंतु अध्यक्ष काश्यपाने काय केले? त्याने आनंदाला धम्माचे पठण करायला सांगून संगतीला प्रश्न केला.
हे बरोबर आहे काय? ज्या ज्यावेळी संगती होकारात्मक उत्तर देई त्या त्यावेळी काश्यप त्या प्रश्नावर अधिक चर्चा होऊ न देता तो प्रश्न तिथेच संपवी. यानंतर त्याने उपालीला विनयाने पाठ म्हणायला सांगितले आणि त्या संगतीला विचारले, हे बरोबर आहे काय? संगतीने होकारात्मक उत्तर देताच त्या प्रश्नावर अधिक चर्चा न वाढविता अध्यक्ष काश्यप तो प्रश्न तिथेच संपवी. या पठणानंतर वस्तुतः काश्यपाने संगतीत उपस्थित असलेल्या कोणाला तरी भगवान बुद्धाच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटना कथन करण्याची आज्ञा द्यावयाला हवी होती, परंतु काश्यपाने असे काहीच केले नाही. त्याने असा विचार केला कसा असावा की संघाला आपण विचारलेल्या केवळ दोन प्रश्नाचीच कर्तव्य आहे. काश्यपाने भगवान बुद्धाच्या जीवनातील प्रमुख घटनांचे संकलन केले असते तर आज आपणाला भगवान बुद्धाचे संपूर्ण चरित्र उपलब्ध झाले असते. भगवान बुद्धाच्या जीवनातील घटनांचे संकलन करण्याचे काश्यपला का सुचले नसावे? केवळ अपेक्षा हे त्याचे उत्तर होऊ शकत नाही. याचे उत्तर म्हणजे भगवान बुद्धाने आपल्या धम्मशासनात आपणा स्वतःसाठी विशेष स्थान निर्मलेले नाही हेच होय. मित्रांनो, भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या दोन अगदी अलग गोष्टी होत्या. भगवान बुद्ध स्वतःला आपल्या धम्मशासनापासून अलग मानित असे. याचे दुसरे उदाहरण म्हणजे आपला उत्तराधिकारी नेमण्यास त्याने दिलेला नाकार. 2-3 वेळेला त्यांच्या अनुयायांनी त्याच्या पाश्चात अधिकार ज्याने चालवायचा त्याचा निर्देश करण्याची तथागताला विनंती केली आणि प्रत्येक वेळी भगवान बुद्धाने तसे करण्यास नाकारले. याचे कारण धम्म हाच आपला स्वतःचा उत्तराधिकारी असे त्याचे प्रत्येक वेळी उत्तर होते. तथागताचे म्हणणे होते की धम्म हा स्वतःच्या अंगाच्या सामर्थ्याने जगला पाहिजे, त्याच्या मागील माणसाच्या सत्तेने नव्हे. ज्या धम्माला जगायला पाठीमागे माणसाच्या सत्तेचे बळ लागते तो धम्मच नव्हे, असे त्यांचे म्हणणे होते. धम्माची सत्ता चालवयास प्रत्येक वेळी संस्थापकाचे नाव घेणे आवश्यक भासत असेल तर तो धम्मच नव्हे. धम्म आणि त्यातील आपले स्थान यासंबंधी भगवान बुद्धाचा दृष्टिकोन अशा प्रकारचा. मित्रांनो, धम्मामध्ये बुद्धाचे स्थान काय आहे हा विषय आपण जाणलेला आहे. भगवान बुद्धाने आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखलेले नाही आपणाला समजून दिलेले आहे. मित्रांनो, याचा अर्थ तथागताच्या धम्मामध्ये व्यक्तीस स्थान नाही. अशा प्रकारे तथागतानंतर तथागताचा उत्तराधिकारी आणखी कोणी नसून तो धम्मच आहे असे तथागत भगवान बुद्धाने आपल्याला समजून दिलेले आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.